नमस्कार, मी ॲडव्होकेट Kiran Patil, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक विषय जो निवडलेला आहे तो विषय सुद्धा अनेकदा आपण ऐकला असेल लोकांना की एखाद्याची काही प्रॉपर्टी असेल, म्हणजे उदाहरणार्थ सोन्याचे दागिने असतील किंवा त्याची काही गाडी असेल किंवा काही म्युझिक सिस्टीम असेल किंवा कुठल्या प्रकारची मुव्हेबल प्रॉपर्टी, म्हणजे जी प्रॉपर्टी आपण ज्याला मुव्हेबल म्हणतो की आपण कुठेही नेऊ नेऊ शकतो, जी स्थिर मालमत्ता ज्याला म्हटलं जात नाही, त्या स्थावर माल मिळकतीच्या व्यतिरिक्त जी काही मालमत्ता असते अशा प्रकारची प्रॉपर्टी जर पोलिसांनी एखाद्या गुन्ह्यामध्ये जप्त केलेली असेल तर अशा परिस्थितीमध्ये ती प्रॉपर्टी मिळवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर त्यासंबंधी मी आज डिस्कशन करणार आहे. तर याच्यामध्ये बऱ्याचदा खास करून स्त्रियांना असा अनुभव आलेला, बऱ्याचशा स्त्रियांना अनुभव आलेला असतो की त्यांची सोन्याची चेन किंवा काही अंगठी असेल किंवा मंगळसूत्र असेल ते एखाद्या चोराने हिसकावून नेलं आणि त्याच्यानंतर त्यांनी त्या स्त्रीने पोलिसांमध्ये तक्रार केली आणि ते जे मंगळसूत्र किंवा चेन किंवा दागिना असेल आणि तो समजा पोलिसांनी त्या चोराला पकडल्यानंतर रिकवर केलेला असेल तर तुम्ही डायरेक्टली पोलिसांकडे गेल्यानंतर पोलीस तुमच्या ताब्यामध्ये ती वस्तू काही देत नाही, त्यासाठी तुम्हाला कोर्टामध्ये जाण्याची समज देण्यात येते. तर आता ह्या सोन्याच्या दागिन्यांच्या विषयी मी फक्त उदाहरण दिलं. कधी कधी कोणाची गाडी चोरीला जाते, कोणाच्या काय घरातल्या वस्तू चोरीला जातात, कधी कधी पूर्णच्या पूर्ण घरातल्या सर्वच संस संसार पूर्णपणे चो अक्षरशः चोरांनी लुटून नेलेला असतो, अशा प्रकारच्या सुद्धा केसेस आहेत किंवा काही किमती वस्तू चोरून नेलेल्या असतात. तर अशा वस्तू जेव्हा पोलीस स्टेशनला रिकवर केल्या जातात चोरांकडून त्यावेळेला आपल्याला कोर्टामधून त्या वस्तू सोडवण्याकरता जाण्याची आपल्याला समज दे देण्यात येते. तर अशा वेळी आपण काय करावं की जो कोणी तालुका मॅजिस्ट्रेट कोर्ट आहे आपल्या जवळचं त्या ज्युरिस्डिक्शनमधलं, म्हणजे त्या त्या पोलीस स्टेशन ज्या कोर्टाच्या ज्युरिस्डिक्शनमध्ये अधिकार क्षेत्रामध्ये येतं, तर अशा प्रकारच्या कोर्टामध्ये आपल्याला जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्ही एक वकील अपॉइंट करायचा आहे आणि तुम्हाला तुमच्याकडे जे काही पुरावे असतील, पावत्या असतील त्या द्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर तुम तुमचा जे काही फोटो असेल, आधार कार्ड झेरॉक्स असेल ते द्यायचं आहे आणि त्यानंतर तुम तुम्ही जे वकील अपॉइंट कराल ते त्याच्यामध्ये ते तुमचे पुरावे जोडून तुमचं ॲप्लिकेशन वगैरे तयार करून कोर्टासमोर ते सादर करतील. तर अशा परिस्थितीमध्ये जेव्हा ते पिटिशन सादर केलं जातं किंवा ॲप्लिकेशन सादर केलं जातं तेव्हा कोर्ट त्याच्यामध्ये पहिल्यांदा जो जो काही कन्सर्न पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनचा जो कोणी तपासिक अंमलदार जो काही अधिकारी आहे त्याचा लेखी म्हणणं मागवण्यात येतं आणि अशा प्रकारे फर्स्ट ऑर्डर ती केली जाते. आणि जेव्हा पोलीस स्टेशनमधून अशा प्रकारचं लेखी म्हणणं पुढच्या तारखेला येतं तेव्हा त्याचं ते लेखी म्हणणं तसेच सरकारी वकिलांचं लेखी म्हणणं असं दोन्ही विचारात घेऊन आणि तसेच जो कोणी अर्जदार आहे ज्याची प्रॉपर्टी चोरीला गेलेली आहे किंवा जप्त झालेली आहे त्याचं त्याच्या वकिलांचा युक्तिवाद ऐकून त्याच्यामध्ये योग्य ती ऑर्डर किंवा हुकूम जो आहे तो कोर्ट करत असतं. आणि जनरली जर तो जो कोणी व्यक्ती आहे आणि तो ती जी प्रॉपर्टी रिसीव करण्यासाठी जर योग्य वाटला तर कोर्ट त्याला आणि त्याचे पुरावे जर योग्य वाटले तर कोर्ट त्याला ती प्रॉपर्टी देऊ शकतं. काही फॉर्मॅलिटीज त्याच्यामध्ये बॉन्ड वगैरे लिहून घेऊन त्याच्यामध्ये ती प्रॉपर्टी रिलीज करण्याकरता कोर्ट त्याच्यामध्ये ऑर्डर करतं. आणि अशा प्रकारची जी ऑर्डर आहे ती जेव्हा आपल्याला जो कोणी अर्जदार आहे त्याच्या हातामध्ये दिली जाते आणि ती कन्सर्न पोलीस स्टेशनला दिल्यानंतर आणि त्या त्याच्या त्या ऑर्डरमध्ये ज्या काही अटी शर्ती आहेत त्याचं पालन करण्याची तयारी जेव्हा हा जो अर्जदार आहे तो दाखवतो त्यावेळी ती त्या ऑर्डरनुसार पोलीस स्टेशनमधून तुम्हाला ती प्रॉपर्टी तुमच्या ताब्यात मिळते. आणि ती ताब्यात मिळाल्यानंतर ती जोपर्यंत त्या केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत ती तुम्हाला सांभाळून ठेवण्याविषयी समजसुद्धा कोर्टाकडून दिलेली असते. तर अशा प्रकारे जर तुमच्या बाबतीत कधी घटना घडली असेल तर तुम्ही अशा प्रकारे निश्चित तुम्ही ही प्रोसिजर फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर ती प्रॉपर्टी तुमच्या हातामध्ये मिळेल. मी लवकरात लवकर हा शब्द का वापरतोय, कारण जर तुम्ही उशीर केला, विदिन रिजनेबल टाईम तुम्ही जर ती प्रॉपर्टी रिसीव्ह करण्याकरता अर्ज केला नाही तर कोणीतरी भलताच दुसरा किंवा तिसरा माणूस त्याच्यामध्ये प्रॉपर्टी क्लेम करून काही पुरावे सादर करून ती प्रॉपर्टी त्याच्या ताब्यात घेऊ शकतो. म्हणून जर तुम्ही त्याच्यामध्ये योग्य ते अर्जदार असाल किंवा योग्य ते अधिकारी असाल, त्याच्यामध्ये तुम्ही हक्कदार असाल तर ती प्रॉपर्टी मिळण्याकरता कोर्टामध्ये तुम्ही जरूर अर्ज करावा, योग्य ती प्रोसिजर फॉलो करावी आणि ती प्रॉपर्टी ताब्यात मिळवावी, जेणेकरून पुढे होणारी गैरसोय तुम्ही टाळू शकता. तर माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला तुमच्या काही अनुभवानुसार योग्य वाटला असेल आणि त्यानुसार तुम्हाला काही योग्य माहिती मिळाली असेल तर माझा व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.